AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
अहेरी तालुक्यापासून 30 किलोमीटर अंतरावर असलेले पेरमिली येथे शासनाकडून करोडो रुपये खर्च करून महसूल मंडळाचे बांधकाम करण्यात आले होते. परंतु या महसूल मंडळामध्ये एकही कर्मचारी राहत नसल्यामुळे येथील महसूल मंडळ मागील 15 वर्षांपासून धूळखात आहे. तर या महसूल मंडळाचा योग्य वापर करून संबंधित अधिकारी व कर्मचारी आपापले कार्यालय करून महसूल मंडळ वापरात आणावे. तलाठी महिन्यातून 2 ते 3दा हजेरी लावतात, ते तलाठी कायमस्वरूपी मुख्यालयात राहावे व नायब तहसीलदार दर सोमवारला यावे अशी मागणी यावेळी नागरिकांनी केली आहे. यावर नागरिक काय म्हणतात ते आपण जाणून घेऊया.
अहेरी तालुक्यापासून 30 किलोमीटर असलेल्या पेरमिली येथे मागील 20 वर्षापासून कर्मचारी वसाहत म्हणून या बिल्डिंगचे बांधकाम करण्यात आले, परंतु अद्यापही या करोडो रुपये खर्च करून या कर्मचारी वसाहतीकडे शासनाचे दुर्लक्ष होत आहे. तरी याचं तात्काळ या महसूल मंडळाचं बांधकाम झालेलं आहे, त्याचं पूर्णपणे कर्मचारी त्या ठिकाणी स्थायी करून या कर्मचारी वसाहतमध्ये सुद्धा कर्मचारी स्थायी करावा. आपण बघू शकता की हा दुर्लक्षपणामुळे शासनाच्या इथं गाई, बैल, गोरे, जनावरे घुसून या ठिकाणी शौचालय केलेलं आहे. तरी आपण या कर्मचारी वसाहतीकडे तात्काळ लक्ष देऊन या ठिकाणी कर्मचाऱ्यांचं वसाहत करावं अशी मागणी गावकरी नागरिक करीत आहे.
सर्व कर्मचाऱ्यांना मुख्यालयी स्थायिक करून कर्मचारी वसाहत देण्यात यावे असे मागणी पेरमिली येथील नागरिकांनी यावेळी केली आहे.